तिलारी घाट म्हणजे मृत्यूशीच गाठ अशी भावना प्रत्येक वाहन चालकाच्या मनात येते. इतकी भयानक अवस्था घाट रस्त्याची झाली आहे. तिलारी प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंत्यांचं दुर्लक्ष, घाट रस्ता दुरुस्तीसाठी शासनाची उदासीनता आणि तिलारी प्रकल्प आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामधील घाट रस्ता हस्तांतरणाबाबतची मतभिन्नता यामुळे घाट रस्त्यातून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाला जीवावर उदार होऊन मृत्यूला चुकवत घाट पार करावा लागतो. पाहूया आमचे प्रतिनिधी प्रभाकर धुरी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. तिलारी जलविद्युत प्रकल्पासाठी या घाट रस्त्याचा वापर करण्यात यायचा. तिलारी नगर येथून वीजघर इथं साहित्य आणि यंत्रसामुग्री आणण्यासाठी या रस्त्याचा वापर झाला. तसा हा रस्ता खाजगी तिलारी जलविद्युत प्रकल्पासाठीच बनवलेला, पण हळूहळू घाटाचा वापर सगळेच वाहन चालक करू लागले. कोल्हापूर किंवा बेळगावहून दोडामार्ग किंवा गोव्याकडे जायचं झाल्यास आंबोलीपेक्षा हा मार्ग जवळचा झाला. त्यामुळे अनधिकृत, खाजगी आणि धोकेदायक असला तरी ST पासून सर्वच वाहनं या मार्गानं धावू लागली.
रस्ता हा फार धोकादायक आहे. रस्त्यातमध्ये ह्या गाडी घालणं म्हणजे अवघड आहे. आम्ही आमच्या जीवावर उदार होऊन प्रवाशांची सोय होऊन दे म्हणून हा रस्त्याच्या गाडी घालतो आहे. परंतु कसं आहे, रस्ता शॉर्टकट आहे आणि पर्यायी लोकांना हा रस्ता आंबोली मार्गे आहे, ते लांब पडत आहे. शॉर्टकट रस्ता आहे म्हणून गाडी घालतो आहे. आणि बांधकाम विभागाने ह्याच्याकडे लक्ष देऊन रस्त्याचे पूर्णपणे म्हणजे रस्ता दुरुस्ती करावी.
साधारणपणे 7 किलोमीटर घाट आहे. घाटात अनेक धोकादायक वळणं आहेत, तीव्र चढ उतार आहेत. त्यात रस्त्यात पडलेले मोठमोठे खड्डे आणि रस्त्यात उचकटून वर आलेल्या खडीमुळे दुचाकीसुद्धा चालवणं कठीण बनलं आहे. चढताना किंवा उतरताना दुचाकीचा तोल सांभाळणं कठीण बनतं. वाहनावरचा ताबा सुटण्याची भीती क्षणाक्षणाला असते. चारचाकी गाड्यासुद्धा चढवणं आणि उतरवणं धोकादायक असतं. आतील प्रवाशांना उतरून चारचाकी गाड्या चढवाव्या आणि उतराव्या लागतात. STच्या चालकांना स्वतःचा जीव धोक्यात घालून या मार्गानं प्रवास करावा लागतो आहे.
रस्त्याची अवस्था साहेब बिकट पूर्ण झालेली आहे. एकदम म्हणजे अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. गाडी हे करण्याची म्हणजे चालविण्यासाठी डबरं तेन हे असं भरपूर रस्त्यात म्हणजे हे आहे, अत्यंत गंभीर हे आहे परिस्थिती आहे. वळणं पण धोकादायक आहेत नाही, हे पण हे आहे, डबरे तेन हे रस्ते अत्यंत दुरावस्था झालेली आहे. इथे सुद्धा बघा या वळणावरती एकदम खड्डे पूर्ण हे झालेले आहेत. गाडी चढताना सुद्धा हे होतं आणि उतरताना सुद्धा एकदम अत्यंत हे आहे, गंभीर हे.
परिस्थिती आहे. काय काय हे डबरं त्यानं मुजवून हे करून लेवल रस्ता हे करायला पाहिजे.
या घाटात अनेक अपघात झालेत, अनेकांचे जीव गेलेत. मधल्या काळात तिलारी प्रकल्पाधिकाऱ्यांनी साधारणपणे 1 किलोमीटरचा रस्ता डांबरी बनवला होता, पण उर्वरित रस्त्यात खड्डेच खड्डे आहेत. ते बुजवण्याकडे कार्यकारी अभियंत्यांनी दुर्लक्ष केलंय. घाटाच्या पायथ्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द सुरू होते, तर पूर्ण घाट रस्ता चंदगड तालुक्यात आहे. गोवा आणि सिंधुदुर्गातले अनेक डंपर खडी आणण्यासाठी चंदगड तालुक्यात जातात. अवजड वाहनांना घाटातून वाहतूक करायला बंदी असताना ओव्हरलोड खडीची वाहतूक करणारे डंपर या मार्गानं राजरोसपणे धावत आहेत. गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी घाटातून डंपर वाहतूक बंद करण्याचे आदेश देऊन सुद्धा डंपर वाहतूक राजरोस सुरू आहे. घाटाच्या पायथ्याशी असलेल्या चेक नाक्यावरून पोलिसांचे हात ओले करून डंपर चालक खडी वाहतूक करतायत. पालकमंत्र्यांच्या आदेशाला पोलीस खात्यानं केराची टोपली दाखवल्याचं ते उदाहरण म्हणावं लागेल.
हा जो रस्ता आहे तो गोवा ते बेळगाव किंवा कोल्हापूरकडे जाणारा रस्ता आहे. अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्याची जी दुरवस्था झालेली आहे ती खडी वाहतूक ओव्हरलोड डंपरमुळे झालेली आहे. हे ओव्हरलोड डंपर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी बंद करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी तसेच इतर स्थानिक पोलिसांना तसे आदेश दिले होते. मात्र पोलिसांनी ते त्यांचे आदेश न जुमानता ही वाहतूक तशीच सुरू ठेवल्याने या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. आज ST चालक किंवा इतर खाजगी प्रवासीसुद्धा आपला जीव धोक्यात घालून या रस्त्याने प्रवास करतात. याची दखल घेऊन या गोष्टीची जर या रस्त्यामुळे मोठी जर जीवितहानी टाळायला पाहिजे तर हा रस्ता ओव्हरलोड खडी वाहतूक ही तात्काळ बंद करायला पाहिजे आणि ती बंद न झाल्यास पावसाळ्यात इथे पूर्णपणे वाहतूक ठप्प होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच इरिगेशन डिपार्टमेंट या दोघांनी तात्काळ हा रस्ता दुरुस्त न केल्यास पावसाळ्यात पूर्णपणे वाहतूक या रस्त्यावरून ठप्प होणार आहे. याची प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करावी. तत्पूर्वी त्यांनी या रस्त्यावर चालणारी जी ओव्हरलोड खडू वाहतूक किंवा हे अवजड वाहने जी आहेत ती तात्काळ बंद केली पाहिजेत. जर बंद केली नाही तर पूर्णपणे हा रस्ता यापेक्षाही खराब होऊन मोठी जीवितहानी, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.
एकूणच काय तर घाट रस्ता दुरुस्तीकडे तिलारीच्या कार्यकारी अभियंत्यांनी दुर्लक्ष केलंय. तिलारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात मतैक्य नाही. शासन दुरुस्तीसाठी सकारात्मक नाही. त्यामुळे ST चालक असो नाहीतर अन्य वाहन चालक, प्रत्येकाला जीव मुठीत घेऊन घाटातल्या वळणावळणावर दबा धरून बसलेल्या मृत्यूला चुकवत आपला मुक्काम गाठावा लागतोय. एकतर घाट रस्त्याची दुरुस्ती करावी, नाहीतर पावसाळ्यात घाट बंद ठेवावा, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची भीती आहे. प्रभाकर धुरी, कोकण नाऊ, दोडामार्ग.